नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण TET exam 2025 याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आजपासून अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे. याची अंतिम तारीख काय राहणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 2025. तर या ठिकाणी बघा, अगोदर आपण वेळापत्रक बघून घेऊ. ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी आहे 15 सप्टेंबर आजपासून सुरुवात झालेली आहे. तर 3 ऑक्टोबर लक्षात ठेवायचं, 3 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 3 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. तर तुम्हाला जे हॉल तिकीट येणार आहे ते हॉल तिकीट येणार आहे 10 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरच्या दरम्यान. तुम्ही केव्हा पण आपलं हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. 10 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्ही केव्हा पण आपलं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर बघा, तुमचा पेपर केव्हा होणार आहे. तर पहिला पेपर होणार आहे सकाळी 10:30 ते 1 हा कालावधी आहे. 10:30 ते 1, जवळपास 2.5 घंट्याचा तुमचा पेपर होणार आहे. या ठिकाणी 2.5 तासाचा पेपर असतो. आणि नंतरचा पेपर आहे पेपर 2, हा असणार आहे 23 नोव्हेंबरलाच. त्याचा टायमिंग आहे 2:50 ते 5 वाजेपर्यंत. ठीक, 2:30 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत पेपर 2चा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर हा संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज भरताना काही अडचण येत असेल तर त्यांचा हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. वेळ असणार आहे सकाळी 10 ते सायंकाळी 6च्या दरम्यान. ठीक आहे, सविस्तर माहिती जी आहे ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही पाहू शकता. mahatet.in ही जी वेबसाईट आहे या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे, लॉग इन वगैरे करायचं असेल तर हे पण तुम्हाला या साईटवर मिळून जाईल. तर या ठिकाणी एक्झाम शुल्क तुम्हाला किती भरावं लागेल हे पण दिलेलं आहे. तर बघा तुम्ही एक्झाम शुल्क काय आहे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क कशा प्रकारचं आहे तर ठीक आहे, तर जर तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 दोनपैकी एक जर पेपर भरायचा असेल त्याची फी असणार आहे SC कॅटेगरीला 700 रुपये, STला 700, अपंग कॅटेगरी 700 रुपये आणि VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि जनरल यांना 1000 रुपये. लक्षात ठेवायचं, SC, ST अपंग यांना 700 रुपये आणि जे इतर उमेदवार आहेत या सर्वांना 1000 रुपये शुल्क राहणार आहे. ठीक आहे, तर आता बघा तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 हे जर दोन्ही भरायचे असेल तर एक्झाम शुल्क बघून घ्या. दोन्ही पेपरसाठी, दोन पेपर सोबत भरायचे असले तर SC, ST अपंगाला 900 रुपये असणार आहे आणि ओपन कॅटेगरी तसेच OBC, VJA, NTB, NTC, NTD, SBC यांना 1200 रुपये. ह्या ज्या कॅटेगरी दिलेल्या आहे खाली ओपन कॅटेगरीसोबत यांना 1200 रुपये फी राहणार आहे पेपर दोन्हीसाठी आणि SC, ST अपंगाला एक पेपरसाठी 700 रुपये आणि दोन्ही पेपरसाठी 900 रुपये. ठीक आहे, ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला आजपासून सुरुवात झालेली असून 3 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं B.Ed झालेलं आहे, असेच विद्यार्थी या ठिकाणी ही एक्झाम देऊ शकतात, कारण ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे. तर D.Ed आणि B.Ed वाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ते आता शिक्षक आहे त्यांना पण TET compulsory केलेली आहे, त्यांना पण या ठिकाणी आपली TET exam द्यावी लागणार आहे. अर्ज भराची लिंक आणि संपूर्ण माहिती लागत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.